चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
विशाळगड अतिक्रमणमुक्तीसाठी संभाजीराजे गडावर जाणार. गडावर कडेकोट पोलीस बंदोबस्त, गडावर जाण्यास बंदी. विशाळगडावरील अनधिकृत अतिक्रमण काढण्याच्या मागणीसाठी उद्या चौदा जुलै रविवारी हिंदुत्ववादी संघटना व माजी खासदार संभाजीराजे छत्रपती थेट विशाळगडावरील अतिक्रमण विभागा विरोधात आंदोलन छेडित आहेत. या पार्श्वभूमीवर विशाळगडाला कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. यामुळे गडावर पोलीस छावणीचे रूप आले आहे. आज शनिवार तेरा जुलै रोजी पहाटे पन्नासवर पोलिसांची कुमक गजापूर व गडाच्या पायथ्याशी दाखल झाली. सकाळी गडावरील भगवा चौक, मुंडा दरवाजा व व पायथ्याला पोलीस बंदोबस्त कडेकोट करण्यात आला. गडावर जाणाऱ्या भाविकांना व पर्यटकांना गडावर जाण्यास मनाई करण्यात आल्याने पायथ्यापासून वाहने परतत होती. विशाळगडसह गजापूर व केबुर्णेवाडी या परिसरात शुकशुकाट पसरला होता. गडावर जाण्यास बंदी. दुपारी तीनच्या सुमारास कोल्हापूर व शाहूवाडी पोलीस विभागाच्या सात वाहनातून दीडशेच्या दीडशेच्या वर पोलिसांची कुमक बंदोबस्तासाठी विशाळगड पायथ्याला दाखल झाली. पांढरेपाणी येथे पोलीस गर्दीवर लक्ष ठेवून होते. पावनखिंडीत जाणारी अनेक वाहने रोखली होती. बाहेरील व्यक्तीस गडावर जाण्यास बंदी घातली. स्थानिकांची नाव नोंदणी करून खात्री करूनच गडावर सोडले जात होते. गड व पायथ्याच्या व्यवसायिकांनी सकाळपासून सर्व व्यवहार बंद ठेवले ठेवणे पसंत केले. सकाळपासून पावसाने जोर धरला होता. मलकापूर मलकापूर व मार्गे परिसरात संभाजीराजे यांनी आवाहन करणारे फलक लावले होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.